समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथे महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी भिलवडी गावातून करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून या अभियानाचा शुभारंभ झाला. उपस्थितांचे स्वागत ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांनी केले, तर प्रास्ताविक पलूस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनेश खाडे यांनी केले. यामध्ये तालुक्यातील चांगल्या कामाची सुरुवात चांगल्या गावातून करावी या उद्देशाने भिलवडी गावाची निवड करण्यात आली असून भिलवडी गाव हे नेहमीच सर्व उपक्रमांमध्ये अग्रेसर राहिले आहे. त्यामुळे हे अभियान यशस्वी करण्यासाठी भिलवडी येथील नागरिक सर्वस्वी प्रयत्न करतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला व अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयी व त्याच्या गुणांविषयी त्यांनी उपस्थितांना माहिती दिली. यावेळी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी या अभियानाचे महत्त्व अधोरेखित केले. गटविकास अधिकारी राजेश कदम म्हणाले की या अभियानामध्ये असा एकही उपक्रम किंवा प्रश्न नाही जो आपण सोडवू शकणार नाही. फक्त आपण शंभर टक्के सहभाग आणि काम करण्याची तयारी दाखवली पाहिजे. हे माझे अभियान आहे, माझ्या गावाचे आहे, माझ्या देशाचे आहे असा विचार मनात ठेवून आपण पूर्ण क्षमतेने काम केल्यास गावाच्या सर्व विकासाच्या समस्या सुटतील, तसेच आपल्या गावाचा नावलौकिक राज्यात होईल, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब ठरेल. या अभियानातून ग्रामविकास, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पाणीपुरवठा, महिला व बालकल्याण, शेतीपूरक उपक्रम, रोजगार निर्मिती आदी क्षेत्रांमध्ये विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. गावातील प्रत्येक नागरिकाचे योगदान महत्त्वाचे ठरणार असून या सामूहिक प्रयत्नातून भिलवडी गाव विकासाचे एक आदर्श मॉडेल म्हणून उभे राहील असा विश्वासही गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी व्यक्त केला. यावेळी बाळासाहेब मोरे, बी डी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पलूस कडेगावचे भाग्यविधाते विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्वनिधीतून जाहीर केलेले एक कोटी रुपयांचे बक्षीस हे आपल्या घरात म्हणजे भिलवडी गावातच राहील यासाठी सर्वत्र प्रयत्न करणार असल्याची खात्री उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिली. यावेळी सांगली जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय येवले, भिलवडी गावच्या सरपंच शबाना हारून रशीद मुल्ला, चंद्रकांत भाऊ पाटील, शहाजी भाऊ गुरव, पृथ्वीराज पाटील, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, पांडुरंग टकले, Musa Shaikh, secondary school and junior कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे सर, मोहन तावदर, सचिन पाटील, रशीद मुल्ला, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर कांबळे, डॉक्टर सुमित साळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
याची कार्यशाळा तालुका स्तरावरती परवाच माननीय आमदार साहेब कदम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली फार मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केली होती.
आणि त्या ठिकाणी या अभियानाची ज्योत आपल्याला सतरा सप्टेंबर सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा जो कालावधी आहे, जवळपास शंभर दिवसाचा आपला कार्यक्रम आहे. आणि या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण जे अभियान आहे हे एक ते आठ बाबी आहेत आणि एक ते आठ बाबीमध्ये आपल्याला शंभर मार्काचा पेपर आहे. आणि ह्या शंभर मार्काच्या पेपरवरती जे प्रश्न हे प्रश्न जे निर्माण केलेले, जे प्रश्नपत्रिका काढलेले, तर याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक हा वंचित घटक, सर्वसामान्य नागरिक वंचित घटक, सर्व जे घटक याला केंद्र बिंदू मानून या अभियानामध्ये आपल्याला जे काम करायचंय त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाचा सहभाग आवश्यक आहे. लोक चळवळ अभियान म्हणजे एक लोक चळवळ निर्माण करायचे. आणि विशेष म्हणजे आपल्या आमदार महोदयांनी जिल्ह्यामध्ये राज्याचं बक्षीस पाच कोटी, तर त्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा डिक्लेअर केलं का एक कोटी स्वतः बक्षीस देणार पहिले आमदार आपल्या तालुक्यातले. म्हणजे तालुका पातळीवर ना एवढं प्रोत्साहन आपल्याला मिळते, तर गाव पातळीवरती सुद्धा तुमची फार मोठी जबाबदारी.
ग्रामपंचायत भिलवडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाची कार्यशाळा आणि त्या अभियानाचं उद्घाटन या प्रसंगी आम्ही सगळे पंचायत समितीची टीम उपस्थित आहे. या अभियानामध्ये सात प्रकारचे घटक आहेत. त्या सात प्रकारच्या घटकांवरती काम केल्यास त्या ग्रामपंचायतीला पहिलं बक्षीस हे राज्यस्तरावरचं पाच कोटी रुपयांचं आहे, तालु विभाग स्तरावर एक कोटी रुपयांचं आहे, जिल्हा स्तरावरती पन्नास लाखांचं आहे आणि तालुका स्तरावर पंधरा लाखांचं बक्षीस आहे. बक्षिसाची रक्कम तर मोठी आहेच, परंतु ह्या अभियानामध्ये जर सगळ्यांनी सहभाग घेतला तर गावाचा सर्वांगीण विकास या अभियानाच्या माध्यमातून शक्य होणार आहे. त्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व आमची टीम, पंचायत समिती पोलीसची सर्व टीम आम्ही मेहनत घेत आहोत. आम्ही सगळ्या गावांमध्ये फिरत आहोत. या अभियानाचा जनजागृतीच्या अनुषंगाने आम्ही एक ज्योत पेटवलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही ही ज्योत घेऊन जाणार आहोत. त्या ज्योतीचं त्या ठिकाणी प्रज्वलन केलं जाईल आणि आम्ही पुढच्या गावात जाऊ जाऊ. अशा प्रकारे ह्या अभियानाची जनजागृती पुढील सात दिवसांमध्ये आम्ही करणार आहोत. आणि दिनांक सतरा सप्टेंबर या दिवशी या अभियानाच्या अनुषंगाने एक विशेष ग्रामसभेचं आयोजन संपूर्ण तालुक्यामध्ये आपण करत आहोत. तर मला खात्री आहे की आपला पलूस तालुका हा अशा प्रकारच्या अभियानांमध्ये काम करण्याची सवय या तालुक्याला आहे.
इथल्या लोकांना मोठा ऐतिहासिक परंपरा आहे, काम करण्याची उमेद या लोकांमध्ये आहे. तर निश्चितच आपल्या तालुक्यामध्ये या अभियानाचा यशस्वी होण्याचा दर हा सगळ्यात जास्त असणार आहे अशी मला खात्री आहे. या अभियानासाठी इथून पुढे शंभर दिवस संपूर्ण तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, अगदी प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही जनजागृती स्वरूपात काम करू आणि हे अभियान यशस्वी करण्यासंदर्भात आम्ही सगळेजण प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे की आपल्या तालुक्याचा जो काही नावलौकिक आहे तो राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरापर्यंत या अभियानाच्या मार्फत नक्कीच जाईल अशी मला आशा आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.